काय झालं? आणि काय झालं? हा?
डोळे दुखते.
कमी मोबाईल बघ ना. हा?
मोबाईल तर कमी बघता येत नाही मला. एक टाइम तुम्हाला कमी बघन, पण मोबाईल नाही बघणार कमी.
तुम्हाला चहा का नाही केला आज?
झालं ना? चहा.
तू पेलेली मला देते. हा, चहा का नाही केला? चहा का नाही केला? हसते काय? हा?
चाय पत्ती नाही, तुम्हाला मगाशी आणून द्या म्हणलेलं.
तुला दुकानला जाऊ शकत नाही का तू?
शांत बसा सारखं बाजूला. ते मोबाईल फोडून टाकी ना उगाच. तिथं टॉर्च लावला ती डोळ्यावर चमकत आहे.
तू चहा करू शकत नाही का मला?
शांत बसा.
पुन्हा शांत बसा.
अयो, बांगडीच फोडली माझी.
किती वाजल्यापर्यंत चहा मागतो तुला?
अयो, लागली माझ्या हाताला.
तुला किती वाजल्यापर्यंत चहा मागतोय? हा?
मेली मी, मेलो.
नाश्ता दिला?
बस ना, खाता ना आता.
नाश्ता दिला म्हणतो. नाश्ता दिला? नाश्ता दिला का आज?
बस, बस, बस.
नाश्ता दिला का?
जास्त होतंय.
हा?
जास्त होत, आती होतंय.
आती होतंय?
होतंय.
दिला नाश्ता? नाश्ता नाही, चहा नाही. हा हा, का नाही दिला?
बस ना आता.
हा?
बस ना.
काय वासना?
लय झालं ना, लय झालं बस.
वाजलेत किती आता?
वाजायला काय रोज वाजत आहे.
वाजलेत किती?
बघ, आतमध्येच टाकली काच. अहो, वाच ना मग.
भीती काय? हा?
तुम्हाला अयो.
काय वासना?
आती होते हा?
काय आते होते?
हा.
हा?
मी मग इकडून झाली कसं.
लात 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 कोणा घालती? हा, लात लात ए.
अरे बास्के, तुझ्या आबाने बनवला होता का एवढा मोठा व्हिडिओ?